दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड भोर रस्त्यावरील वरंध माझेरी घाटात मंगळवारी ST बसला भीषण अपघात झाला. प्रवासात अचानक स्टेअरिंगनं साथ सोडली, ब्रेकनंही धोका वाढवला आणि बस अनियंत्रित झाली. क्षणभरात दरीत कोसळण्याची भीती निर्माण झाली असताना चालकानं चपळाईनं बस डोंगराच्या बाजूला वळवली. एका क्षणात घेतलेला हा निर्णय 32 प्रवाशांचा जीव वाचवणारा ठरला. या बसमध्ये 20 विद्यार्थी आणि 12 ग्रामस्थ प्रवास करत होते. चालकाने दाखवलेल्या धैर्यामुळे मोठा अनर्थ टळला. बस डोंगराच्या कडेला आदळल्याने प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून सर्वांना वरंध येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आलं. या अपघातानंतर मात्र प्रवाशांचा रोष उसळला. त्यांनी थेट आरोप केला की ही ST बस आधीपासूनच नादुरुस्त होती. स्टेअरिंगमध्ये बिघाड आणि ब्रेकची कमतरता असल्याचं प्राथमिक तपासातूनही स्पष्ट होतंय. अशा परिस्थितीत प्रवाशांचे प्राण धोक्यात घालून बस रस्त्यावर का उतरवली, असा सवाल ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी उपस्थित केलाय. lokshakti लाईव्हसाठी निलेश लोखंडे, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.